आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाचे अपडेट, सैफवरील हल्लेखोर अटकेत आहे आणि मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं आरोपीचं नाव असल्याची सध्या माहिती मिळते. हल्लेखोर बांगलादेशी असल्याचा संशय आता पोलिसांनी व्यक्त केला. मुंबई पोलिसांची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली आणि या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिली. आरोपी पाच ते सहा महिन्यांपूर्वी अनधिकृतपणे भारतात आल्याची शक्यता सुद्धा पोलिसांनी वर्तवलेली आहे. हल्लेखोर मोहम्मद शहजादला आजच कोर्टामध्ये हजर करणार असंही पोलिसांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, महत्त्वाची अपडेट, हा जो आरोपी आहे तो बांगलादेशी असल्याचा संशय आता पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतलेली आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलं?
नक्कीच आपण पाहिलं, पोलिसांकडून सर्वप्रथम माहिती देण्यात आली ती म्हणजे जो आरोपी तो घरात शिरला होता तो चोरीच्या उद्देशाने शिरला होता. मात्र त्यांनी सैफ अली खान ह्याचंच घर का निवडलं या संदर्भात पोलिसांकडून जी माहिती देण्यात आली आहे त्यांचं असं मत होतं की चौकशी दरम्यान आम्ही जी पुढील माहिती आहे ते देऊ. दुसरी धक्कादायक माहिती जी देण्यात आली आहे ती पोलिसांकडून की पोलिसांना शंका आहे की हा जो आरोपी आहे तो बांगलादेशी असल्याची त्यांच्याकडून शंका आहे आणि त्याचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद शहजाद असं नाव त्या त्या अटक आरोपीचं नाव आहे आणि त्यांनी सर्व कागदपत्र तपास करून त्याची पुढील ती कारवाई आहे ती केली जाणार आहे. पोलिसांचं असं देखील मत आहे आरोपी आहे तो पाच ते सहा महिन्यापूर्वी भारतात आला होता आणि अनधिकृत सर्व त्याच्याकडे बनावट जे कागदपत्र होते त्या अनुषंगाने विविध जागांवरती काम करत होता. काही जागांवरती त्यांनी वेटर म्हणून काम केलं होतं तर काही जागांवरती त्यांनी ह्याचं हेल्पर म्हणून देखील त्यांनी काम केलं होतं, कन्स्ट्रक्शन जागेवर त्यांनी काम केलं होतं अशी देखील माहिती पोलिसांकडून आहे जी एकंदरीत देण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सैफलाच का टार्गेट केलं या संदर्भात पोलिसांकडून अद्याप कुठलीच माहिती आहे जी देण्यात नाही आली आहे. मात्र जो बांगलादेशी असल्याची जी माहिती आहे ती पोलिसांकडून जी एकंदरीत ती देण्यात आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांनी ज्या परिसरातून या आरोपीला ताब्यात घेतला आहे त्या परिसरातून पोलिसांना एक मोठा कोयता देखील सापडला आहे. मात्र हा कोयता नेमका ह्याचाच होता की दुसरा कोणाचा होता हे देखील काही तासांमध्ये पोलिसांकडून जी माहिती आहे ती एकंदरीत जी देण्यात येणार आहे. मात्र सध्या तरी सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की ज्या परिसरातून आरोपीला ताब्यात घेण्यात आलं होतं त्या परिसरातून पोलिसांना कोयता देखील मिळाला आहे. महत्त्वाचं म्हणजे नेमका हा कोयता त्याचाच आहे आणि जर हा त्याचा कोयता आहे आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर ज्या दिवशी आरोपी हा बॅग घेऊन सैफ अली खान यांच्या घरी शिरला होता तर त्या दिवशी त्या आरोपीच्या बॅगेत तो कोयता होता की नाही ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. ते देखील चौकशीमध्ये आहे, ते येणाऱ्या काळ येणाऱ्या येणाऱ्या दिवसांमध्ये आहे ते समोर येणार आहे. मात्र हा जर आरोपी जर बॅगेत जर कोयता घेऊन सैफ अली खान यांच्या घरात घुसला होता तर त्याचा घरात घुसण्याचा उद्देश काय हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असताना हे देखील पाहणं.
हो, नक्कीच रिद्धेश, या हल्लेखोराबाबत नेमकी मुंबई पोलिसांनी पत्रकार परिषदेतून काय माहिती दिली ती एकदा पाहूयात.
व्यक्ती अटक याला ज्यावेळेस आम्ही केली त्याच्या त्याच्याकडे जी विचारपूस केली त्या अनुषंगाने त्याची जी उत्तरं आणि त्याच्याकडे जे काही साहित्य मिळालेलं आहे त्या साहित्याच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी असं वाटतोय की हा एक बांगलादेशी नागरिक आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत.
आणि पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी रिद्धेश याच्याकडे जाऊयात. रिद्धेश, खरं तर जी पोलिसांनी माहिती दिली ते त्यानुसार पाच ते सहा महिन्यांपूर्वी हा जो आरोपी अनधिकृतपणे भारतात आला होता अशी महत्त्वाची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर गौरी, या प्रकरणामध्ये ज्या आरोपीचं सर्वप्रथम जे नाव सांगण्यात आलं होतं ते नाव होतं बिजॉय बिजय रॉय आणि हा बिजय दास आणि हा जो दास आहे संपूर्ण जर आपण पाहिलं तर वेस्ट बेंगालचा असल्याची माहिती सर्वप्रथम आली होती. अर्थात तो बांगलादेशवरून वेस्ट बेंगालला गेला होता आणि त्यानंतर तिकडनं तो मुंबईमध्ये आल्याची सध्या तरी शक्यता आहे ती वर्तवली जात आहे. त्यांनी त्याचा तो बांगलादेश बांगलादेश जो वेस्ट बेंगालच्या पद्धतीने त्याचं नाव पण ठेवलं होतं बिजय दास करून आणि त्यानंतर आता मुंबईत आल्यानंतर तो किमान पाच ते सहा महिने या विविध परिसरात राहत होता. तो ठाणे इकडे असलेला हिरानंदी हिरानंदानी हेरिटेजमध्ये तो काम देखील करत होता, त्यामुळे त्याला तिकडच्या परिस्थितीची बरीचशी माहिती होती. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं त्याला सैफ सैफ अली खान याच्या घराची माहिती कोणी दिली, जर तो खरंच बांगलादेशी असेल तर त्याला सैफ अली खान यांच्या घराची माहिती कोणी दिली हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काय सैफ अली खान यांच्या घरात कुठल्या काम करणाऱ्या व्यक्तीने आणि त्याची सैफ अली खान यांच्या घरात काम करणारा कुठला व्यक्ती आणि हा जो हा जो आरोपी अटक केण्यात आला आहे तो त्या दोघांची काही ओळख होती का, त्यांनी या संदर्भात संपूर्ण माहिती दिली होती का. दुसरं म्हणजे आपण पाहिलं पोलिसांना फक्त तो आरोपी आहे तो वरती जाताना आणि खाली उतरताना, साव्या वळून वरून वरती जाताना आणि खाली उतरना हे सीसीटीव्ही फुटेज आहे ते ते पोलिसांना आहे ते मिळाले आहे. आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या कुठल्याच परिसरामध्ये आरोपी आहे तो सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आला. तो डायरेक्ट फक्त बांद्रा रेल्वे स्थानक आणि दादर रेल्वे स्थानक परिसरामध्ये तो आढळून आला. त्यामुळे या संपूर्ण परिसराची ऑलरेडी माहिती त्याला होती का. महत्वाचं म्हणजे पाच ते सहा महिन्यापूर्वी आलेल्या या व्यक्तीला या बांद्रा परिसरात एवढी माहिती कशी, असा देखील खूप मोठा प्रश्नचिन्ह इकडे उपस्थित होतो. त्यामुळे हा संपूर्ण जो आहे जो रॅकेट आहे तो चालवला जात आहे का असा देखील सवाल इकडे उपस्थित होतोय. जे बांगलादेशी आहे तो याला भारतामध्ये राहणारा कुठला व्यक्ती या बांगलादेशीला मदत करत आहे का असा देखील प्रश्नचिन्ह इकडे एकंदरीत आहे जो उपस्थित होतो. मात्र सर्व गोष्टीची माहिती आहे ती धक्कादायक माहिती आहे ती पोलिसांकडून चौकशी दरम्यानच आहे जी समोर येणार आहे. आता त्याला थोड्याच वेळामध्ये जो कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे, हजर केल्यानंतर पोलिसांकडून जास्तीत जास्त त्याची कोठडीची जी जी मागणी आहे ती केली जाणार आहे. त्यानंतर कोर्टाकडून त्याला किती दिवसाची पोलीस कोठडी दिली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्याच्या स्थितीमध्ये पोलिसांना जी शंका आहे जो हा आरोपी आहे तो बांगलादेशी आहे, हा बांगलादेशी आरोपीला मुंबईमध्ये या संपूर्ण जागेची माहिती कोणी दिली, कोण स्थानिक नागरिकांनी दिली की यांनी आधी आधीच या संपूर्ण परिसराची जी रेकी आहे ती केली होती, सैफ अली खान यांच्या घराची रेकी केली होती. दुसरी गोष्ट म्हणजे काही दिवसापूर्वी या, या सैफ अली खान यांच्या घरी हल्ला हल्ला प्रकरण घटना आधीच आधी शाहरुख खान यांच्या घरात देखील एक आरोपी आहे तो शिरल्याची माहिती आपल्याला मिळाली होती. मात्र त्याला तिकडे फेन्सिंग असल्यामुळे त्याला शाहरुख खान यांच्या घरात आतमध्ये शिरता आलं नाही, त्यामुळे शाहरुख खान यांच्या घरात शिरणं शिरण्याची तयारी करणारा हा आरोपी, त्याचबरोबर सैफ अली खान यांच्या यांच्या घरात शिरलेला आरोपी, हा दोन्ही आरोपी एकच आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो
त्यामुळे संपूर्ण.
नक्कीच रिद्धेश, अजून काय नेमका खुलासा या प्रकरणात होतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.